प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात गुरुचं स्थान हे महत्त्वाचं असतो. गुरु हा शिकवत जातो आणि त्यानुसार विद्यार्थी घडत जातो. असंच काहीसं पाहायला मिळतं अभिनेत्री जुई गडकरी हिच्या आयुष्यात देखील. तिचं आणि तिच्या गुरूंचं म्हणजे नितीन आरेकर सरांचा एक खास स्पेशल बॉन्ड आहे. त्यांच्यातील हा स्पेशल बॉन्ड काय आहे हे जाणून घ्यायचं असेल तर नक्की पहा हा व्हिडिओ. मी फोनवर बोलत असताना सरांचा आणि माझा विषय झालेला आणि सगळ्यात मोठा एक टप्पा होता तो म्हणजे आजारपणाचा, आणि त्यावेळीसही तू सरांशी बोललेली. सो मला सांग की त्या टप्प्यात सरांची किती साथ लागली, कारण फॅमिली सगळे तुझ्यासोबत होते हे खूप ऐकलंय, पण मला सरांनी सांगितलेलं की तेव्हा देखील तिने मला ते सांगितलेलं, तेव्हा देखील आम्ही कॉन्टॅक्टमध्ये होतो आणि तिने माझ्याशी देखील ती गोष्ट शेअर केलेली की मला असा असा त्रास झाला आहे आणि मला हे सगळं सफर करावं लागतं. तेव्हा मेंटली खूप खचली असतील. ऑफकोर्स सरांनी तुला साथ दिली हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण मला आता तेच प्रेक्षकांना सांगायचं आहे की तेव्हा त्यांची ती साथ असणं, त्यांच्यासोबत ते शेअर करणं, त्या सगळ्या फिलिंग्स कशा होत्या?
तेव्हा ना सरांना मी गाडीतच त्यांच्या पहिल्यांदा शेअर केलं होतं. आम्ही माझ्या घरी चाललो होतो परत एका कार्यक्रमावरून आणि मी असं खूप सहज सरांना सांगून टाकलं की असं असं झालंय सर, तुम्हाला माहीत नाही, मी तुम्हाला सांगितलं नाहीये, पण असं असं झालंय. तर काही काळ गाडीत शांतता होती, सर काहीच बोलले नाहीत, कारण ॲक्च्युली ना त्यांना खूप भरून आलेलं, त्यांना खूप वाईट वाटत होतं. पण शेवटी पुरुष वडील हे मुलीसमोर पटकन असं एक्सप्रेस होत नाहीत, सो त्यामुळे ते पण तेव्हा झाले नव्हते एक्सप्रेस. त्याच्यानंतर त्यांनी मला घरी सोडलं, ते घरी आले होते माझ्या, मला सोडलं त्यांनी, छान माझ्याशी बोलले वगैरे. नंतर फोन केला होता मला आणि मग ते माझ्याशी इतकं बोलले, इतकं बोलले की आणि मग म्हणाले की जुया तू मला बोलली नाहीस एवढे दिवस, एवढी वर्ष असं असं घडत होतं सगळं. पण त्यानंतर त्यांच्याशी माझं शेअर करण्याचा अजून एक कम्फर्ट झोन वाढला, त्यांचाही माझ्या बाबतीतला वाढला. आणि आपण म्हणतो ना की शेवटी गुरु किंवा आपला एक शिक्षक किंवा आपली एक अशी व्यक्ती ती काय असते जी आपल्याला बळ नाही देत. त्यांनी मला खूप प्रत्येक गोष्टीत बळ, मग मला छोट्या छोट्या कार्यक्रमांना ते न्यायला लागले की जेणेकरून माझं माइंड डायव्हर्ट होईल.
हो
तेव्हा माझं कुठलं काम पण सुरू नव्हतं, त्यामुळे मग वेगळ्या इव्हेंट्सला बोलवणं, कुठल्या कार्यक्रमांना मला काहीतरी वाचायलाच सांगणं, एखादं पुस्तकच देणं, अशा खूप गोष्टी करून त्यांनी माझं माइंड डायव्हर्ट करण्याचं खूप काम केलं की जेणेकरून निगेटिव्ह थॉट्स माझ्या डोक्यात कुठून येणार नाहीत. कर्जतला गेले किंवा कॉलेजच्या कार्यक्रमांना भेटणं असं तर होत राहायचं, पण अशा बऱ्याच गोष्टी असायच्या. आणि मी म्हटलं ना की फोनवर उचलला फोन, डायल केला सरांना, हा जो कम्फर्ट झोन आला ना तो त्यानंतर आला की मी कधीही त्यांना फोन करून त्रास देऊ शकते हक्काने किंवा शेअर करू शकते की सर आत्ता माझ्याशी बोला. जसं मी त्यांना सांगितलं, आज ते त्यांचं कॉलेज लेक्चर संपवून आले, मी त्यांना सांगितलं होतं, त्यांना सांगा मी मुलीच्या सेटवर चाललोय, मी लवकर निघतोय, आज लेक्चर नाही होणार.
हो.
मी असंच सांगितलं प्राचार्यांना.
सो त्यामुळे तो जो कम्फर्ट झोन झाला ना तेव्हापासून मला असं वाटतं की खूप गरजेचं होतं मी त्यांच्याशी शेअर करणं आणि त्यांनी मला कम्फर्ट करणं तेव्हा. आणि मग त्यानंतर डॉक्टर्स तर असतातच, ते मेडिकली हे, बट आपण मानसिकरित्या जास्त म्हणतो ना स्ट्रॉंग असणं गरजेचं असतं.
हो.
तर यांनी ते काम केलं तेव्हा मला खूप, माझ्याबरोबर आणखीन बरीच माणसं होती यामध्ये, पण सरांचं एक वेगळं स्थान आहे. आणि मी सगळ्यांना नेहमी सांगते, माझ्या वडिलांना पण माहिती आहे की मी त्यांच्याशी पण काही गोष्टी शेअर नाही करत जेवढ्या सरांशी शेअर करते. त्यामुळे he is that person for me.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.